दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे नरेंद्र मोदी यांच्या सभास्थळी पोहोचलेले आहेत, ज्या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत त्या सगळ्या ठिकाणची पाहणी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar करतायत आणि ते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. उद्याचा हा दौरा सगळ्यात महत्त्वाचा असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उद्या पुण्यामध्ये आहेत. पुण्यामध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन हे मोदींच्या हस्ते होणार आहे. आता आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे आपल्यासोबत दूरध्वनीवरून आहेत. अजिंक्य, आपण पाहतोय दृश्यांमध्ये की Ajit Pawar हे सगळ्या स्थळांची पाहणी करतायत, ज्या ज्या ठिकाणी उद्या पंतप्रधान असणार आहेत. एकूणच या सगळ्या संदर्भात काय माहिती आहे?
हो, नक्कीच या पावसामुळे जे आहे ते उद्याची सभेचा निर्णय काय होतो हे पाहावं लागेल, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री काही वेळापूर्वीच ज्या ठिकाणी पंतप्रधानांची जाहीर सभा होणार आहे त्या सभा स्थळाचं पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. मोठा पोलिसांचा फौजफाटा देखील त्या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे आणि जे मैदानावर पाणी साचलेलं आहे, चिखल झालेला आहे, प्रशासनाकडून जे काम सुरू आहे त्याचा आढावा Ajit Pawar घेताना पाहायला मिळत आहेत आणि पुढचा जो निर्णय असेल ते केंद्रीय सुरक्षा यंत्रणा घेतील, परंतु आता उद्याच्या सभेची जी आहे ती प्रशासनाकडून जोरदार पूर्वतयारी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. Ajit Pawar देखील या ठिकाणी सगळा आढावा घेत आहेत. काही वेळापूर्वी पुणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत सुहास दिवसे यांनी देखील या स्थळाला भेट दिलेली आहे.
जी
पुणे पोलीस आयुक्त जे अमितेश कुमार आहेत त्यांनी देखील या ठिकाणाची पाहणी केलेली आहे, परंतु रिमझिम पाऊस पुण्यात सुरू आहे. हे जे सभेचं काम सुरू आहे, मुरुम भरण्याचं काम सुरू आहे किंवा एकूणच पाणी काढण्याचं काम सुरू आहे, त्यामध्ये काही प्रमाणात या पावसामुळे अडथळा येत असल्याचं पाहायला मिळतंय. परंतु उद्या पंतप्रधान पुण्यात येण्या अगोदर अजित पवारांकडून जे की उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडून त्या सर्व सभास्थळाचा आढावा घेतला जातोय आणि अधिकाऱ्यांशी देखील Ajit Pawar चर्चा करतायत.
जी धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी. पंतप्रधानांच्या कार्यक्रमस्थळी चिखलाचं साम्राज्य पसरल्याचं आपण पाहतोय. Ajit Pawar देखील या सभास्थळी पोहोचले होते, त्यांनी त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे. मात्र आता उद्याचा हा कार्यक्रम नियोजित जो आहे तो कशा पद्धतीने होतो याकडेच सगळ्या राजकीय वर्तुळासह सगळ्या समाजाचंही लक्ष लागलंय.